राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनिता भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माजी उपसभापती, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. युवा नेते मानसिंगदादा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Maharashtra राज्याच्या हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा स्मृतिदिन व Maharashtra कृषी दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथील आवारात वृक्षारोपण गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, बयाजी शेळके, अमरीश सिंह घाडगे यांच्या हस्ते संघाच्या प्रांगणात औषधी गुणधर्म असलेल्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालक यांनी गोकुळच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना Maharashtra कृषी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, नंदकुमार डेंगे, बयाजी शेळके, अमरीश सिंह घाडगे, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर PJ Salunkhe, civil व्यवस्थापक प्रकाश आडनाईक, डॉक्टर प्रकाश दळवी, संकलन सहाय्यक व्यवस्थापक दत्तात्रय वागरे, डॉक्टर तानाजी कडवेकर, डॉक्टर सुभाष गोरे, डॉक्टर विजय मगरे, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.